नमस्कार, मी Rahul Kulkarni. ज्याला मदर ऑफ ऑल डील्स असं आज म्हटलं जातं आहे, त्या युरोपियन युनियन बरोबर भारताचे वाणिज्य मंत्री मुंबईकर आहेत पियुष गोयल हे आज आपला करार पूर्ण करतील. मुंबईमध्ये 15 दिवसापूर्वी पियुष गोयल एका कार्यक्रमाच्या निमित्ताने भेटले होते. अगदी 1.5 मिनिट त्यांच्याशी चर्चा झाली. तेव्हा आम्ही हे विचारलं होतं की अमेरिकेबरोबरचा आपला जो व्यापार करार आहे त्याचं पुढं काय? ते असं म्हणाले की तुम्हाला लवकरच एक गुड न्यूज मी देणार आहे. अमेरिकन व्यापार कराराबद्दल ते फारसे बोलले नाहीत. आणि कालही मी म्हटलं की युरोपियन युनियन असू दे किंवा भारत असू दे, यांनी आता बहुधा असं ठरवलंय की मिस्टर ट्रम्प यांचं हे जे जगाला अस्थिर करण्याचं धोरण आहे आणि गेल्या 100 वर्षातली अमेरिकेची जागतिक पातळीवरची जी काही सुपर पॉवर असलेली ताकद आहे ती स्वतःच्या स्वार्थासाठी वापरण्याच्या धोरणाला सगळेच कंटाळलेत. आणि भारतानेही ठरवलंय की ट्रम्पला पर्याय शोधायचा आणि युरोपियन युनियननं सुद्धा ठरवलंय की आपल्याला पर्याय शोधावाच लागेल. आणि म्हणून आज आणखी विस्तारानं आपण बघू, कारण आज ही डील होत असल्यामुळं, की ही जी मदर ऑफ ऑल डील आहे ती काय आहे, त्याच्यातनं कोणाला नेमका कसा फायदा होणार आहे, आपल्या शेतकऱ्यांसाठी, MSMEसाठी, त्याचबरोबर अल्कोहोलसाठी, ऑटोमोबाईल क्षेत्रासाठी, औषधी क्षेत्रासाठी ही डील अत्यंत महत्त्वाची आहे. दीर्घकाळ ह्या करारावरती FTA, free trade agreement, मुक्त व्यापार करार, WTOच्या बाहेर, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनच्या बाहेर ज्या घडामोडी घडतात, जे दोन देशामध्ये दोन संघटनेच्या दरम्यानचे करार आहेत, त्याच्यामध्ये थेट एकमेकांबरोबर व्यवहार केला जातो आहे, जो आता आपण UK बरोबर, इंग्लंड बरोबर केला आहे आणि आणखी बऱ्याच देशाबरोबर आपला हा करार होऊ घातलाय. पण किमान जगभरातल्या 200 कोटी लोकांना ह्या कराराचा फायदा होईल, सकारात्मक, आणि काही प्रमाणामध्ये ज्यांच्या हिताला बाधा येऊ शकते अशा काही मंडळींच्या बद्दल थोडासा चिंतेचा विषय असावा, थोडासा. म्हणूनच ही आजचा व्यापार कराराची deal he mother of all deal म्हटली जाते. जसं जसं मी ह्या व्यवहारासंदर्भात तुम्हाला सांगेन, अर्थात काल मी जगभरातली सगळी वर्तमानपत्र, खास करून युरोपियन नेशन्समधली वर्तमानपत्र, भारतातल्या सगळ्या इंग्रजी वर्तमानपत्राचा उपयोग करून आणि अर्थात पियुष गोयल आणि माझे ज्या ज्या मंडळींची व्यापारविषयक धोरणं ठरवण्यात सहभागी असलेल्या मंडळींची संपर्क आहे, त्यांच्याशी बोलून कालचं एक्सप्लेनेशन दिले. पण आज मी थोड्या प्रमाणामध्ये दिव्य मराठीनी आज जे एक्सप्लेनर केलंय छान आहे, त्याचा पण उपयोग करतो आहे. मुख्यत्वे 5 मुद्दे असे होते की ज्या मुद्द्यावरती गेल्या दशकभरापासून युरोपियन युनियन सोबतचा आपला हा करार मदर ऑफ ऑल डील होत नव्हता. पहिला आहे अर्थात कृषी आणि दुग्धजन्य क्षेत्र. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शेतकरी ही आपल्या राज्यकर्त्यांची प्रथम प्राथमिकता असते आणि पंजाबमध्ये 3 कृषी कायद्याच्या निमित्तानं राष्ट्रीय पातळीवरती खास करून उत्तर भारतामध्ये जो आंदोलनाचा भडका उठला त्याच्यानंतर आणि खास करून अमेरिकेनं टॅरिफ भारताच्या वरती लादत असताना कृषी क्षेत्रामध्ये आम्हाला हस्तक्षेप करण्याची मुभा द्या असं जे म्हटलं होतं त्याला अव्हेरून भारतानं तो टॅरिफ सहन केला. त्यानंतर सुद्धा जे 5 महत्त्वाचे क्षेत्र आहेत त्यापैकी युरोपियन युनियनसोबत कृषी आणि दुग्धजन्य पदार्थ हा एक महत्त्वाचा भाग असल्यामुळं तिथं काय झालंय बघा. युरोपियन युनियनला भारतानं आपला दुग्ध बाजार खुला करावा अशी इच्छा होती, परंतु भारताला भीती होती की युरोपमधील मोठ्या प्रमाणात अनुदानित स्वस्त दुग्धजन्य पदार्थ भारतीय शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करतील, त्यामुळे तो करार तेव्हा नाही होऊ शकला. दारू आणि गाड्यावरील कर. युरोपियन युनियन दारू आणि कारवरील आयात शुल्क कमी करण्याची मागणी करत होते, ज्यावर भारतानं कडक भूमिका घेतली होती. नंबर 3, औषधांच्या किमती. युरोपियन युनियनला भारतानं बौद्धिक संपदा, ज्याला IPR आपण म्हणतो, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट, नियम कडक करावेत अशी इच्छा होती, कारण यामुळं जीवनरक्षक औषधं महाग होतील अशी भारताला भीती होती. त्यानंतर आहे व्यावसायिक हिस्सा. भारताला युरोपियन युनियननं डेटा सुरक्षित देश म्हणून मान्यता द्यावी, व्यावसायिकासाठी कामाचा प्रवास सुलभ करावा आणि अल्पकालीन व्यवसाय व्हिसा सुलभ करावा अशी भारताची इच्छा होती. युरोपियन युनियन त्याला तयार नव्हता. घरगुती बाबीमध्ये हस्तक्षेप, डोमेस्टिक इंटरेस्ट जे असतील ते. युरोपियन युनियननं मानवी हक्क, कामगार आणि पर्यावरणात व्यापाराचे मुद्दे जोडले. म्हणजे भारतातल्या ह्या सगळ्या मुद्द्यांबद्दल व्यापाराशी जोडून त्यांनी बघितलं. भारताच्या आर्थिक आणि कायदेशीर सेवा बाजारपेठात त्यांना अधिक सहभाग हवा होता, परंतु भारतानं याला देशांतर्गत धोरणामध्ये घुसखोरी म्हणून पाहिलं. म्हणजे समजा लॉ फर्म आहे एखादी, त्या लॉ फर्ममध्ये जर युरोपियन युनियनचे लोक आले, त्यांच्या फर्म आल्या, तर भारत देशांतर्गत असलेल्या अशा गोष्टी की ज्या त्यांना माहिती व्हायला नको आहेत, तर त्या माहिती होतील. आता या 5 मुद्द्यानंतर जेव्हा ही मदर ऑफ ऑल डील होते आहे, तर ती कशी होते आहे? एकतर ही डील म्हणजे काय नीट समजून घेऊ. जेव्हा दोन किंवा अधिक देश परस्परांशी ठरवतात की ते एकमेकांच्या वस्तू आणि सेवावरील कर, निर्बंध आणि अडथळे कमी करतील किंवा रद्द करतील, तेव्हा त्याला फ्री ट्रेड ॲग्रीमेंट असं म्हणतात. मी आधी सांगितलं होतं. गेल्या 4 वर्षात भारतानं UK म्हणजे इंग्लंड, ओमान आणि न्यूझीलंडसह 8 FTA करारावरती स्वाक्षरी केली आहे. आता 27 जानेवारीला म्हणजे आज युरोपियन युनियनसोबत FTAची घोषणा होऊ शकते. भारत EU मधील हा व्यापार करार मुख्यत्वे 3 कारणामुळं मदर ऑफ ऑल डील्स म्हणून ओळखला जातोय. एक, EU हे 27 देशांचा समूह आहे आणि जगातील सर्वात मोठा व्यापारी गट आहे. दुसरीकडे भारत ही जगातील वेगानं वाढणारी मोठी अर्थव्यवस्था आहे. 7.5 ते सुमारे 8% भारताच्या विकासाचा दर वार्षिक नोंदवला जातो आहे, जो जगातल्या कोणत्याही अर्थव्यवस्थेत सर्वाधिक मोठा आहे. दोघांच्या एकत्रित येण्यानं 200 कोटी लोकांची बाजारपेठ तयार होईल आणि जगाच्या GDPमध्ये 25% वाटा हा EU आणि भारताचा असेल. सध्या अमेरिकेचा 25% वाटा आहे, चीनचा 16% वाटा आहे. 2, सध्याच्या जागतिक उलथापालथीमध्ये जग अमेरिका आणि चीनला पर्याय शोधत आहे. भारत EU दरम्यान हा करार झाल्यानं जागतिक पुरवठा साखळीचा चेहरा बदलेल. ही आशा आहे की चीनऐवजी भारत वेगानं उत्पादन केंद्र बनेल, एक्सपोर्ट ओरिएंटेड इकॉनॉमी, EU सोबत व्यापार वाढेल आणि ट्रम्पला टेरिफवर आपल्याला मात देता येईल. हे जे ट्रम्पचं सगळं बेताल वागणं आहे आणि उठून सुटून कोणावरही टॅरिफ लादणं आहे, कर लादणं आहे, त्याला पर्याय मिळेल. तिसरा मुद्दा, भारत आणि EUनं गेल्या वर्षी 12.5 लाख कोटी रुपयांचा व्यापार केला आहे. फ्री ट्रेड अग्रीमेंट आल्यानं भारताची पोहोच बर्लिन, रोम, म्युनिक सारख्या युरोपियन बाजारपेठेमध्ये आणि युरोपची पोहोच दिल्ली, मुंबई, कोलकाता यासारख्या भारतीय बाजारपेठेमध्ये वाढेल असा अंदाज आहे आणि त्यामुळं व्यापाराचा हा जो क्वांटम आहे, आवाका आहे, तो वाढेल. भारत आणि EU या करारावर स्वाक्षरी करण्यासाठी सहमत झाले, कारण हे जे 5 मोठे मुद्दे होते की याच्या आधी 15 फेऱ्या झाल्या चर्चेच्या, पंतप्रधान मनमोहन सिंह पासून तर आता श्री नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत हे जे 5 मुद्दे तुम्हाला मी आधी सांगितले, त्यामुळं त्या मुद्द्यावरती चर्चा होऊन आता पुन्हा जून जुलै 2022 मध्ये भारत आणि युरोपियन युनियन दरम्यानची चर्चा ही 2025ला 14 बैठकानंतर सकारात्मक संपली. आणि काय ठरलं आहे? 90% जास्त वस्तूवरील टॅरिफ रद्द करण्याची योजना जाहीर केली जाईल. हे सर्व 5 ते 10 वर्षात टप्प्याटप्प्यानं लागू केले जाईल. मुद्दा क्रमांक 1. मुद्दा क्रमांक 2, कृषी, डेअरी, ऑटोमोबाईल, दारू यासारख्या क्षेत्रावर कोटा निश्चित केला जाईल आणि हळूहळू टॅरिफमध्ये कपात केली जाईल. सुरुवातीच्या टप्प्यात या क्षेत्रांना मोठ्या प्रमाणात संरक्षण दिलं जाईल. भारत यापूर्वी याच बाबतीत ठाम होता. म्हणजेच जे दुग्धजन्य पदार्थाचे उत्पादक आहेत किंवा जे शेतकरी आहेत, जे कृषी व्यवसायाशी निगडीत आहेत, त्यांच्यासाठी या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. या कराराचा भारताला काय फायदा होईल? युरोपमध्ये भारतीय कपडे अधिक विकले जातील. भारतात युरोपच्या संरक्षण फॅक्टरी लागण्याची शक्यता आहे. फार्मा आणि केमिकल व्यापार 20% वाढू शकेल. कार्बन करारातून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त भारतीय लोकांना युरोपियन दारू, युरोपियन कार आणि औद्योगिक उत्पादने स्वस्त मिळतील, कारण त्यांच्यावरील प्रीमियम शुल्कात, टॅरिफमध्ये कपात केली जाईल. अर्थात करार हा दोन्ही बाजूचा आहे. हे जसे भारताच्या हिताचे मुद्दे आहेत, तसं युरोपियन युनियनला काय मिळणार आहे? तर भारतात युरोपियन दारू आणि वाईनचा वापर वाढेल. भारतात युरोपियन गाड्यांची मागणी वाढेल. भारत आणि EU व्यापार करार हा झाल्यानंतर रॉयटर्सच्या मते भारत सरकारनं युरोपमध्ये बनवलेल्या काही निवडक गाड्यावरील शुल्क जर तात्काळ कमी केलं किंवा तशी सहमती दर्शवली, तर ज्या गाड्यांची किंमत ही 15,000 युरो किंवा 16.3 लाख रुपये आहे, अशा गाड्या ह्या भविष्यात शुल्क 10% कमी झाल्यामुळं तुम्ही विचार करा, साधारणपणे 1.5 ते 2 लाख रुपयांनी स्वस्त होतील. या व्यतिरिक्त युरोपमधील IT, अभियांत्रिकी, व्यवसाय सेवा आणि दूरसंचार यासारख्या उच्च मूल्यांच्या सेवा क्षेत्रांनाही भारतात अधिक संधी मिळेल, कारण या क्षेत्रामध्ये इतर देशाच्या तुलनेत भारतामध्ये कमी टॅरिफ लागतो. सो हे युरोपियन युनियनची GDPचा जर आपण तुलना केला तर भारताच्या तुलनेत सुमारे 6 पट अधिक आहे. युरोपियन युनियनची GDP 22.53 trillion US dollar एवढी आहे, तर भारताचा GDP अंदाजे 4 ट्रिलियन आहे. जरी आपण आता जर्मनीला मागे टाकून तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनण्याच्या दिशेनं आपली वाटचाल सुरू आहे. अमेरिकेला ह्यामुळं काय अडचणी निर्माण होतील? तर भारत आणि EU दोन्हीही अमेरिकेचे मोठे व्यापारी भागीदार आहेत. आता अर्थातच ह्या डोनाल्ड ट्रम्प यांच्या ह्या धोरणामुळं युरोपियन युनियन आणि भारत जवळ आल्यानंतर अर्थात अमेरिकेच्या हितसंबंधांना काही ना काही प्रमाणामध्ये निश्चित बाधा येईल. विशेषतः ज्या ज्या गोष्टीवरती युरोपवरती अमेरिकेनं कर लादलाय किंवा भारताच्या वस्तू आणि सेवावरती कर लादलाय, तर त्याच्यासाठी दोघाही युरोपियन युनियन आणि भारताला वेगवेगळे पर्याय उपलब्ध होतील. मी थोडक्यात महत्त्वाचं नीट अभ्यास करून भारत, अमेरिका आणि युरोपियन हे तीन कोन लक्षात घेऊन आणि शेतकरी आणि इथले MSME, छोटे व्यापारी हे लक्षात घेऊन तुमच्यासमोर हे एक्सप्लेनेशन करतोय. मला खात्री आहे की हे जितक्या सोप्या मराठीत मला करणं शक्य होतं तेवढं मी केलेलं असल्यामुळं तुम्ही हे व्हिडिओ घरोघरी जाऊ द्या, कारण हे महत्त्वाचं आहे की ऑब्जेक्टिव्हिटीसह कोणताही आविर्भाव न ठेवता हे जे आमच्याकडनं पत्रकारितेच्या मूल्यांचं जतन करण्याचा प्रयत्न सुरू आहे त्याला तुम्ही लाखोच्या संख्येनं पाहतच आहात, पण तेवढं पुरेसं नाही आहे. तुम्ही हे व्हिडिओ घरोघरी जाऊ द्या आणि लोकांना सांगा की ह्या चॅनलवरती तुम्हाला असे सतत व्हिडिओ पाहायला मिळतील. Thank you so much. थांबूया.